मनरेगामधल्या शेत तलाव, विहीर, गायगोठा या शेतकऱ्याचे ज्या ज्या वैयक्तिक लाभाच्या योजना आहेत, या वैयक्तिक लाभाच्या योजना ह्या डायरेक्ट शेतकऱ्याच्या अकाउंटवरती पैसे टाकून केल्या पाहिजे. त्याच्यामुळं काय होतंय की डायरेक्ट शेतकऱ्याच्या अकाउंटवरती न टाकल्यामुळं रोजगार सेवक त्याला अडवतोय, गावचा सरपंच अडवतोय, PTO, KTO, DTO आणि मग BDO एवढ्या याच्यातनं जाताना आणि काही लोक ज्यांच्या नावावरती पैसे पडले ते म्हणतात मोदींचे पैसे आले, आम्हाला तुमचे पैसे देण्याची आवश्यकता नाही. म्हणून तसंही शेतकऱ्याला अडचणी येत आहेत. म्हणून शेतकऱ्याच्या वैयक्तिक लाभाच्या योजना ह्या डायरेक्ट बेनिफिट प्रमाणे डायरेक्ट शेतकऱ्याच्या नावावर पडावा. <clears throat> 5 लाखाची विहीर देतो अध्यक्ष महोदय, आपण 5 लाखाचा शेत तलाव देतो, फळबाग वेगवेगळी प्रकारची देतो. म्हणून शेतकऱ्याच्या अकाउंटवरती डायरेक्ट पैसे जावे अशा प्रकारची मागणी करतो. आणि